सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता मावशीसोबत बोलत असताना मावशी म्हणते की अगं मग तू पूजेचं काय करणार आहेस कृष्णा? तेव्हा कृष्णा म्हणते की पूजेचं ना, पूजा तर मी आपल्या लंबूसोबतच करणार आहे. तेव्हा आता मावशी म्हणते की मग त्या माजोरडीचं काय? तर आता विचार करत सिंधू म्हणते की तिचं काय आहे ना ते मी बघते. आजपर्यंत मधूने माझ्याकडून माझं माणसं, माझा आनंद सगळं काही हिरावून घेतलाय, पण यापुढे मी तिला असं करू देणार नाही. तेव्हा आता मावशी म्हणते की मग तू काय करणार आहेस कृष्णा? तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव माझा आहे आणि आता माझाच राहील. आणि आता सिंधू पुढे काय करणार याचा सगळा डाव ती आता मावशीला सांगते. तेव्हा आता ती ऐकून मावशी खूप खुश झालेली असते. इकडे आता राणी तिच्या बेडरूममध्ये भरजरी नवी कोर साडी आपल्या हातात घेते आणि आता त्या साडीकडे बघत त्या साडीवरून मऊवार स्पर्श करत आता मधू म्हणते की राघव माझा आहे आणि माझाच राहील आणि त्याच्यासाठी वटपौर्णिमेचा पूजा करण्याचा अधिकार फक्त माझा आहे आणि मी त्या कृष्णाला राघवसाठी अजिबात पूजा करू देणार नाही, असे आता आरशात बघून मधू स्वतःशी बोलते. मधू म्हणते की फक्त पूजाच काय, पण मी तिला राघवच्या आसपास सुद्धा फिरकू देणार नाही. इकडे आता प्लान ऐकून मावशी म्हणते की वा ग कृष्णा, खरंच तू भारी आहेस. तर कृष्णा म्हणते की या कृष्णाचा कारभार नाही ढिल्ला आणि जो नडेल ना या कृष्णाला त्याच्यावर करील ही कृष्णा हल्ला, असे म्हणत दोघेही हसू लागतात. त्यानंतर आता कृष्णा म्हणते की मावशी यासाठी मला तुझी मदत लागेल. तर आता मावशी म्हणते की मी तुझी मदत करण्यासाठीच इथे आली, तू मला सांग फक्त काय करायचं ते. कृष्णा म्हणते की मधूने राघवसाठी उपवास केला आहे तेव्हा तिचा उपवास मला मोडायचा आहे. तेव्हा आता मावशी कृष्णाकडे बघत म्हणते की कुठेतरी जळण्याचा वास येतोय. तर कृष्णा म्हणते की कुठे नाही मावशी, आपल्या दिलाचा जळण्याचा वास येतोय. तेव्हा आता सिंधू म्हणते की मावशी लंबू फक्त आपला आहे आणि त्या चिकनी चमेलीला आपण आपल्या लंबूच्या आसपास सुद्धा फिरकू देणार नाही. मावशी म्हणते की अगं पण तुझा लंबू माझा कृष्णाच्या प्रेमात पडलाय. तर आता सिंधू म्हणते की अगं पण मावशी, कृष्णा आणि सिंधू एकच आहे, राघव हे फक्त माझे आणि माझेच आहे, असे बोलता क्षणी आता दरवाजावर कुणीतरी थाप मारतं. तेव्हा आता कृष्णा आणि मावशी दोघीही दरवाजाकडे बघतात. तेव्हा आता पटकन कृष्णा उठून आता त्या व्हेपरची डिश आपल्या हातात घेते आणि इकडे मावशी दरवाजा उघडते तर राघव हा समोर असतो. तेव्हा आता राघव हा कृष्णाकडे बघू लागतो. तेव्हा आता राघव हा कृष्णाकडे येतो. तर आता मावशी म्हणते की कृष्णे अगं मला खूप तहान लागली तेव्हा मी पाणी पिऊन येते. तर कृष्णा म्हणते हो हो. त्यानंतर आता राघवकडे बघत कृष्णा म्हणते की बोल लंबू, काय काम आहे तुझं?
तर आता राघव म्हणतो की तुला उपवास करायचा नाही ना, मग तू एक काम कर, तू आजारी असल्याचं नाटक कर. कृष्णा म्हणते की मग तुझ्या मदरला काय सांगणार आहे? तेव्हा राघव म्हणतो की तू तिची एवढी का काळजी करतेस? राघव म्हणतो की कोण लागते ती तुझी? तेव्हा राघवकडे बघत कृष्णा म्हणते की ए लंबू, तुझी लॉंग टाईम मेमरी गेली की काय? कृष्णा म्हणते की अरे याच कामाचा तू आपला रोकडा आपल्याला रोकडा देतोयस ना, आणि मग मी आता काळजी घेऊ नको असे तू कसं काय म्हणतोस? तुझ्या मदर्सला बरं वाटणं ही आपली जबाबदारी आहे, काय समजला तू? तर राघव म्हणतो की ओके. राघव म्हणतो मग तिची दुसरी इच्छा सुद्धा तू पूर्ण करून टाक आणि माझ्याबरोबर लग्न कर. त्यानंतर राघव आता सिंधूच्या अगदी जवळ जाऊ लागतो. तेव्हा सिंधू म्हणते की लंबू काय करतोयस? तेव्हा राघव आता सिंधूच्या डोळ्यात बघत म्हणतो की तू अशी जेव्हा वैतागतेस ना तेव्हा मला खूप आनंद होतो. आणि आता राघव हा सिंधूच्या गालाला हात लावू लागतो. तर तेवढ्यात पाठीमागून मावशी तिथे येते. इकडे आता मावशी ही कृष्णाला म्हणते की कृष्णे तू उपवास नाही करणार आहे यांना सांगितलं ना? तर कृष्णा म्हणते की हो, आपण फक्त मदरसाठीच उपवास करणार आहे आणि याच्या मदरसाठी आपण खोटी खोटी पूजा करायला सुद्धा तयार असल्याचे आता कृष्णा ही मावशी आणि राघवला सांगते. आणि पटकन आता सिंधूचा हात हातात घेत राघव म्हणतो की thanks, आणि राघव तेथून निघून जातो. तर आता सिंधू ही खुश होते. इकडे आता ऋतुजा काकू हॉलमध्ये बसलेले असतात. तर आता झोपाळ्यावर कृष्णा नेल पॉलिश लावत असते. तेवढ्यात आता रेश्मा तिथे येते. तर काकू ऋतुजा रेश्माला म्हणते की अगं आवरा पटापट, पूजेचा मुहूर्त टळून जाईल. तेव्हा आता रेश्मा म्हणते की काकू मी पूजा करणार नाही. तेव्हा आता काकू ही ऋतुजा आणि रेश्माकडे बघते. तेव्हा आता काकू रेश्माला म्हणते की रेश्मा मी दोन दिवसापासून बघते तू शांत आहे आणि तू उपवास करायचा नाही असं म्हणतेस, तरीसुद्धा मी अजून तुला काही म्हटलेले नाहीये. काकू म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेव रेश्मा, ही पूजा नाही तर हे व्रत आहे आणि एकदा सवासनीना धरलेलं हे व्रत सोडायचं नसतं. तेव्हा आता रेश्मा म्हणते काकू सुखासुखी मी हे व्रत करायला तुम्हाला नकार देते असं तुम्हाला वाटतं का? माझ्याबरोबर जे काही झालंय ते सगळं तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलंय. तेव्हा आता काकू म्हणते की ते मला अजिबात काही माहिती नाही, पण तू जर पूजा करायला आली नाहीस ना तर तुला या घरात राहता येणार नाही आणि आम्ही पूजा करून येईपर्यंत तुला या घरातून बाहेर पडावे लागेल असे आता काकू रेश्माला बोलताच रेश्माला मोठा धक्का बसतो. तर आता तेवढ्यात ऋतुजा म्हणते की मी प्रत्येक बाबतीत तुझी बाजू घेते रेश्मा, पण या बाबतीत मी मग आता वहिनीच्या सुद्धा बाजूने आहे. तेव्हा आता ऋ रेश्माला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात आता रिषभ तिथे येत म्हणतो की रेश्मा या घरातून कुठेही जाणार नाही. तेव्हा आता काकू रिषभकडे बघत म्हणते की घ्या आले आता हे. तेव्हा आता रिषभ पुढे येतो. तर रेश्मा म्हणते की रिषभ तू आमच्या यामध्ये पडू नकोस. रिषभ म्हणतो की रेश्मा मला माहिती आहे की माझ्याकडून चूक झाली आणि मी तुझा गुन्हेगार आहे आणि मला तुझ्या बाजूने बोलण्याचा सुद्धा काही अधिकार राहिलेला नाहीये. रिषभ म्हणतो मी तो अधिकार गमावलाय, पण मी तुला एक सांगतो, ही पूजा आपल्यासाठी आणि आपल्या नात्यासाठी खूप महत्त्वाची आहे रेश्मा. काकू म्हणते की अरे रिषभ, मागापासून आम्ही हिला हेच सांगतोय, माझ्या आणि ऋतुजाच्या दाताच्या काड्या झाल्या तिला सांगू सांगू, पण ती काही ऐकायला तयारच नाहीये. काकू म्हणते की पण मी पूजा करणार नाही असा तिचा ठेका हिने धरलेला आहे. तेव्हा आता रिषभ म्हणतो काकू पण आज पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. काकू म्हणते की अर्थातच. तेव्हा आता रिषभ म्हणतो की आज वटसावित्री पौर्णिमेची पूजा मी करणार आणि मी रेश्मासाठी उपवास सुद्धा धरलाय. तेव्हा आता सर्वांना मोठा धक्का बसतो. काकू म्हणते की अरे पण वट सावित्रीची पूजा बायकाच करू, करू करतात. तेव्हा आता रिषभ म्हणतो की बायका पूजा करतात तसा पुरुषसुद्धा पूजा करू शकतो, म्हणजे नवरासुद्धा पूजा करू शकतो. रेश्माकडे बघत रिषभ म्हणतो की माझं रेश्मावर मनापासून प्रेम आहे आणि म्हणूनच पूजा आज मी स्वतः करणार आहे. ते ऐकून आता सिंधू म्हणते की भावड्या काय सॉलिड बोललास रे तू, आणि तुझं ते बोलणे ऐकून ते आपल्या डायरेक्ट दिलात घुसलं. तेव्हा आता रिषभ म्हणतो की कृष्णा हा डायलॉग नव्हता, तर मी जे काही बोललो ते मनापासून बोललो. तर आता ते सर्व ऐकून रेश्मा रागाने तेथून निघून जाते. तेव्हा रिषभ म्हणतो की अगं रेश्मा ऐक ना. तर आता काकू ते बघून म्हणते की तुम्ही आजकालची मुलं ना अगदी मर्जीच्या बाहेर गेलात, रीतीभातीचं तुम्हाला काहीही गेलं घेणं नाहीये आणि अगदी मनमानीचा कारभार लावलाय तुम्ही, आणि आता तुम्हाला हवं तसं करा असे म्हणत काकू तेथून निघून जाते. तेव्हा आता रिषभ म्हणतो की आई चूक मी केली, तेव्हा रेश्माला हवा तेवढा वेळ घेऊ दे. त्यानंतर आता ते ऐकून पुढे येत कृष्णा म्हणते की काय सॉलिड बोललाय भावड्या तू, आपल्याला तुझं हे खूप आवडलं आणि मला एक तू एक गोष्ट सांग ना. कृष्णा म्हणते की आपण तुला फुल अँड फायनल विचारतो, मागच्या वेळेस तू खरं उत्तर दिलं नव्हतं, पण आता तू सगळं खरं खरं सांग. तेव्हा आता कृष्णा म्हणते की तो लंबू खरंच तुझा भाऊ आहे का? रिषभ म्हणतो की कृष्णा तो खरंच माझा भाऊ आहे. तेव्हा कृष्णा म्हणते अजिबात नाही, तू खोटं बोलतोय. तर आता कृष्णा म्हणते की त्या दिवशी काय झालं तुला माहिती आहे का भावड्या, मी असं सोफ्यावर मोकळं ढाकळं बसले होते, मला माझ्या घरातसुद्धा तसं बसायची सवय आहे ना. त्याच वेळेस लंबू आला आणि मला काय म्हणतो माहिती आहे का, कृष्णा पाय खाली घे, कृष्णा हात इकडे घे. तो नुसता आपल्याकडे येऊन आपल्याला कटकट करतो. आपल्या घरात आपण असं नाही राहणार तर मग कसं राहणार, आणि आपल्याला तो त्याच्या आईसाठी इथे घेऊन आला ना, मग आपण आपल्या पद्धतीने राहू ना, असे म्हणतच आता कृष्णाचे लक्ष पाठीमागे आलेल्या राघवकडे जाते. तेव्हा कृष्णा ही तिथेच थबकते आणि आता पटकन कृष्णा ही राघवला बघून रिषभच्या आडबाजूला लपते. तेव्हा रिषभच्या पाठीमागे लपताच कृष्णा म्हणते की अरे आपल्याला सांगायचं ना हा लंबू इथे आला म्हणून. तर आता हसतच ऋतुजा म्हणते की मग एवढी तू डचकली का? तेव्हा आता कृष्णा म्हणते की डचकणार नाही तर मग काय करणार, समोरून म्हणजे पाठीमागून एवढा मोठा जर पर्वत आला तर मग काय होईल. आणि आता राघव हा कृष्णाकडे येऊ लागतो. तेव्हा कृष्णा पटकन आता रिषभला राघवकडे ढकलते. तेव्हा आता रिषभला बाजूला करत राघव कृष्णासमोर येऊन हात हाताची घडी घालून उभा राहतो. तेव्हा आता कृष्णा म्हणते की हे बघ लंबू, इथे खूप पब्लिक आहे, तेव्हा तुला जे काही बोलायचं ना ते पाठीमागे उभा राहूनच बोल. तर आता राघव कृष्णाकडे बघत म्हणतो thank you. तर कृष्णा डोळे मोठे करते. तेव्हा आता राघव म्हणतो की परत डोळे मोठे केले का? आणि परत आता कृष्णाचे राघव आभार मानतो. तर आता डोक्याला हात लावत कृष्णा म्हणते की आपण काय केलं? तेव्हा राघव म्हणतो माझ्या भावाला ना थोडीशी अक्कल शिकवल्याबद्दल. हसतच आता कृष्णा म्हणते की आपल्याला तू आता मनापासून thanks बोलतो ना? तर राघव म्हणतो हो. तर आता कृष्णा म्हणते त्याचं काय आहे ना, आपण भावड्याला आपला भावड्या मानतो. त्या बतकुलीचं आणि याचं पुन्हा रिकॅप व्हावं असं मला वाटतंय. तर आता पटकन आता रिषभच्या डोळ्यासमोर कृष्णाने जे सांगितलं ते आता रिषभला आठवतं. तर आता कृष्णाने रिषभला सांगितलेलं असतं की तुझं खरंच बतकुलीवर प्रेम आहे ना? तर आता रिषभ म्हणतो की हो, आणि आता या रेश्माची कशी माफी मागावी तेच मला काही कळत नाहीये. तेव्हा आता कृष्णाने रिषभला सांगितलेले असते की तुझं जर तिच्यावर खरं प्रेम आहे तर मग तू तिच्यासाठी उपवास कर आणि तू तिच्यासाठी वडाला अशा राहू राहू फेऱ्या मार आणि मग तू बघत राहा त्या बतकुलीचा कलेजा कसा पाणी पाणी होतो ते. रिषभ म्हणतो की तुला खरंच असं वाटतंय कृष्णा? तर कृष्णाने सांगितलेले असते की ए भावड्या, आपल्याला खोटे बोलायची सवयच नाहीये. कृष्णा म्हणते की तुला खरं सांगू का, आपल्यासाठी पूजा करणारे नवरे बायकांना आवडतात. तेव्हा आता हसतच खुश होऊन रिषभ म्हणतो की मी रेश्मासाठी काहीही करायला तयार आहे आणि तुला कृष्णा एक मी सांगू का, आज या ठिकाणी सिंधू वहिनी जरी असते ना तिने हेच केलं असतं. तर आता कृष्णा हसू लागते. तेव्हा आता सिंधू म्हणते की ए भावड्या, तू पुन्हा आता ते सिंधू पुराण सुरू करू नको. तर आता रिषभ म्हणतो की अगं पण, तर आता कृष्णा म्हणते की बस. तर आता ते सर्व रिषभला आठवते आणि रिषभ खुश झालेला असतो. इकडे आता कृष्णा राघवला म्हणते की मी फक्त मदरसाठी पूजा करायला तयार आहे. तर राघव म्हणतो की thanks, तू कुणासाठी तरी ही पूजा करायला तयार झालीस. तर आता राघव म्हणतो की मला खरंच तुझा याचा खूप आनंद वाटतोय. तेवढ्यात पाठीमागून रेश्मा तिथे येत म्हणते की अगं कृष्णा, तू अजून तयार नाही झालीस का? पूजा करायला जायचंय ना, तू जर तयार झाली नाहीस तर काकू ओरड ओरडतील. तेव्हा आता बरोबर आहे तुझं असं म्हणत कृष्णा ही आता पूजेसाठी तयार व्हायला जाते. तर आता इकडे ऋतुजा आणि मधुसुद्धा निघून जातात. आता रिषभ म्हणतो की दादा ओळखलं ना ती कृष्णाच आहे म्हणून. तर आता राघव म्हणतो की मला वाटलं होतं की ती कुठेतरी रिॲक्ट होईल, पण तिने असं काहीच दाखवलं नाही. रिषभ म्हणतो की ती जर खरंच सिंधुवहिनी नसेल तर तिला आपण साथ द्यायला हवी. राघव म्हणतो की ती सिंधूच आहे, पण फक्त ती कृष्णा बनून का फिरते हे काही कळायला मार्ग नाहीये. तर आता रिषभ म्हणतो की तुला तसं वाटतंय ना, मग जाऊ दे. तेव्हा आता राघव म्हणतो की तुला माहिती आहे का ती खोटं बोलते आणि हे तिने आज प्रूव्ह केलं. तर रिषभ म्हणतो की एवढा विश्वास? तर राघव म्हणतो की हो आहे. राघव म्हणतो की आणि मला ती खात्री आहे कृष्णा नाही तर सिंधूच आहे आणि हे जर मी प्रूव्ह केलं तर तू माझ्यावर विश्वास ठेवशील ना? तर रिषभ म्हणतो हो, आणि हे मी तुला आज सिद्ध करून दाखवतोच असे आता राघव रिषभला बोलतो. इकडे आता मावशी ही जेवणाचं ताट घेऊन कृष्णाकडे आलेली असते. तेव्हा कृष्णा म्हणते की मावशी हे काय तू माझ्याकडे जेवणाचं ताट कशाला आणलंस? मी पूजा आणि व्रत करणार आहे, तुला माहिती आहे ना, आणि उपवाससुद्धा धरणार आहे. तेव्हा आता मावशी म्हणते की कृष्णे तू आजकाल खूप स्वार्थी झालीस. तर कृष्णा म्हणते म्हणजे? तर आता मावशी म्हणते की आपल्या सोबतीला, आपल्या मदतीला आपल्यासोबत एक बाई आली हे तू विसरलीस. तेव्हा आता कृष्णा म्हणते की मावशी तू अगं असं का बोलतेस, माझ्यासाठी माझ्या कठीण प्रसंगी तू उभं राहिलीस. तर आता सिंधू म्हणते की मला तुझी काळजी वाटणार नाही असं होईल का? तर हसतच मावशी म्हणते की अगं मी तुझी गंमत केली. आणि मावशी म्हणते की मी सुद्धा गंमत केली आणि मला वाटलं बघावं आपल्याला सुद्धा ॲक्टिंग जमते की नाही. तर हसतच सिंधू म्हणते की काय ग मावशी माझी मस्करी करतेस का? मावशी म्हणते की बरं तुझा उपवास आहे पण माझा उपवास नाही ना, मला दोन घास खाऊ दे ना. तर सिंधू म्हणते खा. तर आता सिंधू म्हणते की मावशी मधू आली ना, खा तू, पण प्रॉब्लेम होईल. तेवढ्यात दरवाजात मधू तिथे आलेली असते आणि आता सिंधूकडे बघत मधू म्हणते की मधू आली तर का? तेव्हा आता मधूकडे बघत सिंधू डोक्याला हात लावते आणि लगेचच सिंधू आता मावशीला म्हणते की मधूचं नाव घेतलं आणि मधू लगेच हजर. तर आता मधू म्हणते की एक मिनिट, तू काय म्हणालीस, मधू आली तर पुढे काय? तेव्हा आता डोक्याला हात लावत सिंधू म्हणते की अरे आपण आता मावशीला हेच सांगत होतो, मधू आली तर ती आपल्यासाठी जेवण घेऊन येणार, कारण तिला सुद्धा माहिती आहे ना आज आपला उपवास नाही म्हणून. आणि आता सिंधू मावशीला म्हणते की मावशी बघितलं का आपल्या फ्रेंड्सला आपली सॉलिड काळजी आहे ती. तर आता मावशी म्हणते की मी हिला म्हटलं होतं मी जेवण आणलं ना त्यातलं थोडं खाऊन घे आणि मधुताई जेवण आणतील ना मग त्यातलं सुद्धा थोडं खा. तर आता हसतच मधू म्हणते की मी जेवणासोबत मिठाईसुद्धा आणली आणि ती खाऊन घे बरं का कृष्णा, नाहीतर मला भूक लागली म्हणत अख्खं घर डोक्यावर घेशील तू. आणि पहिला घास मी तुला भरवते आणि इथूनच तू सुरुवात कर असे म्हणत हसतच आता ती मिठाई आपल्या हातात घेऊन मधू आता स्वतःच्या हाताने आता कृष्णाच्या तोंडासमोर धरते. तेव्हा आता कृष्णाला मोठा धक्का बसलेला असतो. तेवढ्यात आता मोठ्याने मावशी म्हणते की थांब. तर मधू आता मावशीकडे बघते. तर आता मधू म्हणते की काय झालं, काजू कटली तर आहे ना? तर मावशी म्हणते की अगं त्या काजू कटलीची माझ्या कृष्णाला ॲलर्जी आहे, नाहीतर तिला आत्ताच हॉस्पिटलमध्ये नेऊन न्यावे लागले असते. तर आता मावशी मधूला म्हणते की तू राहू दे, म्या तिला भरवते. आणि आता मावशीने आणलेले ताटातलं आता मावशी हे सिंधूला पुढे घेऊन येत भरू लागते. तर आता सिंधू ही मावशीला खुणावते. तर आता हसतच मावशी म्हणते की कृष्णे भाजी खूप छान झाली. आणि आता मावशी एक घास कृष्णाला देते तर कृष्णा खाऊ लागते.
ते बघून आता मधू म्हणते की ठीक आहे, तुम्ही भरवा तिला आणि काही लागलं तर मला सांगा, मी बाहेरच आहे. तर मावशी म्हणते ठीक आहे. हसतच मधू म्हणते की कृष्णा सगळं संपव बरं का, आणि मधू निघून जाते. तेव्हा आता सिंधू म्हणते की हो. मधू जाताच आता मावशी दरवाजा बंद करून घेते. तर आता सिंधू म्हणते की बघितलं का मावशी, ती माझा उपवास मोडायला आली होती. तेव्हा आता सिंधू म्हणते की तू बघतच राहा मावशी, मी आता तिचा उपवास कसा मोडते ती. इकडे आता हातात एक डिश घेऊन आता कृष्णा ही आता मधूच्या बेडरूम समोर येते आणि काचेतून राघवच्या बेडरूममध्ये डोकावते. तेव्हा आता कृष्णा विचार करते की राघव तर बेडरूममध्ये नाही आहे. आणि आता मधूकडे बघत आता कृष्णा विचार करते की माझा उपवास मोडते काय, पण हा उपवास जो मनापासून करतो ना त्याचाच उपवास सफल होतो. तर आता लगेचच कृष्णा मोठ्याने ओरडत म्हणते की ए लंबू, आपण हा प्रसादाचा लाडू नाही खाणार. कृष्णा म्हणते की आपण तुला सांगतोय ना, आपण तुझी बायको नाही, तेव्हा आपण प्रसादाचा लाडू खाणार नाही. तर आता कृष्णा पुन्हा म्हणते की लंबू, आपल्याला काही ऐकायचं नाही आणि आपण तुझी बायको नाही आहोत, तेव्हा आपल्याला हा प्रसादाचा लाडू खायचा नाही. ते ऐकून आता मधू पटकन उठून आता दरवाजाकडे येते. तेव्हा आता कृष्णा म्हणते की नाहीतर तुझ्या सिंधू बिंदूला शोधून आण आणि तिला हा लाडू खायला दे, नाहीतर तू असंही करू शकतोस, जी कोणी तुझी बायको होणार आहे तिला सुद्धा हा लाडू देऊ शकतोस. तर आता कृष्णा म्हणते की आपण हा लाडू खाणार नाही आणि आपण हा लाडू इथे मिरेर खाली ठेवतो आणि आपण चाललोय, असे म्हणत त्या लाडूची डिश आरशासमोर ठेवून आता कृष्णा ही तेथून निघून जाते. आणि आता कृष्णा जाताच दरवाजा उघडून हळूच मधू ही बाहेर येते आणि त्या लाडूची डिश आपल्या हातात घेत मधू विचार करते की काही जरी झालं तरी मी राघवशीच लग्न करणार आहे आणि राघव फक्त माझा आहे आणि म्हणून हा प्रसादाचा लाडू फक्त मीच खाणार. तर आता पटकन मधू त्या डिशमधील लाडू उचलून खाऊ लागते आणि कृष्णा आता आड बाजूला लपून ते सर्व बघते आणि खऱ्या अर्थाने आज मधूचा उपवास सिंधूने मोडलेला असतो. इकडे आता वड सावित्रीची पूजा करण्यासाठी आता सिंधू तयार होते आणि आता सिंधू ही राघवने दिलेली साडी घालून बाहेर येते. तेव्हा त्या साडीचा कलर आता जाऊ लागतो. तेव्हा ते बघून सिंधू घाबरते आणि आता सिंधू म्हणते की साडीचा कलर का उडतोय आणि घरचे अपशकून मानतील. तर आता मधू विचार करत म्हणते की अगं मीच तुझ्या साडीवरती केमिकल टाकलंय आणि म्हणून तो रंग उडतोय. तर आता ते बघून राघव हा पुढे येत लगेचच आता रंग घेऊन त्याच्या हातातील ते रंग आता सिंधूच्या साडीवरती फेकतो. तर आता सिंधूची साडी रंगीबेरंगी झालेली असते आणि आता सिंधूची साडी रंगबेरंगी करून राघव म्हणतो की आता खरा पूजेला रंग चढणार. तर आता सिंधू ही दबंग स्टाईलने ती साडी घालून वट सावित्रीची पूजा करत वट वडाच्या झाडाला फेऱ्या मारते आणि खऱ्या अर्थाने सिंधू ही राघवची झालेली असते. मधूचा उपवास मोडून वडाला राघवच्या नावाचे सात फेरे घेऊन सिंधू ही राघवची बनलेली असते. तर कशी वाटली हुशार सिंधू ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.